आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई. आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार, मी अपर्णा, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचे स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. श्रावण महिना म्हटलं की अनेक प्रकारचे उपवास, व्रतवैकल्ये, पूजाविधी, सणवार या सर्व गोष्टी आल्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये श्रावण महिना सुरू होण्याआधी आपल्याला आपल्या घरामध्ये कोणत्या गोष्टी कटाक्षाने पाळायच्या आहेत, तसेच श्रावण महिना सुरू होण्याआधी कोणत्या गोष्टी करणं गरजेचं आहे, त्याचप्रमाणे कोणत्या नवीन वस्तूंची खरेदी श्रावण मासामध्ये शुभ मानली जाते आणि महिलांनी श्रावण महिन्यात कोणत्या रंगाच्या साड्या व बांगड्या चुकूनही घालू नयेत आणि कोणत्या रंगाच्या साड्या किंवा बांगड्या परिधान कराव्यात, जेणेकरून या वस्तू तुम्हाला पूर्ण श्रावण महिनाभर उपयोगी पडतील आणि पूजेसाठीही त्याचा वापर होईल. तर मैत्रिणींनो, अशा सर्व प्रकारची महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. येत्या 5 ऑगस्ट 2024 पासून आपला पवित्र असा श्रावण महिना सुरू होत आहे. थोडेच दिवस उरले आहेत. त्यासाठी ज्या आवश्यक महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यांची तयारी आपल्याला करायला हवी. हा महिना अत्यंत पवित्र आणि श्रेष्ठ आहे, कारण या महिन्यात भगवान शंकर आणि माता पार्वतींची पूजाही केली जाते. या काळात महादेवांची पूजा केल्याने सर्व इच्छित मनोकामना या पूर्ण होतात आणि सोमवारी केलेल्या पूजेचे आणि व्रताचे आपल्याला लगेच फळ हे मिळते. अनेक कुटुंबांमध्ये श्रावण महिना पाळला जातो. कुटुंबातील एखाद दुसरी का होईना व्यक्ती श्रावण महिना हे पाळत असतात. म्हणून श्रावण महिना सुरू होण्याआधी काही गोष्टी करणं गरजेचं आहे. तर सर्वात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट म्हणजे आषाढ महिना सुरू आहे आणि जे लोक नॉन व्हेजिटेरियन आहेत, ज्यांच्या घरामध्ये आठवड्यातून एक किंवा दोनदा नॉनव्हेज वगैरे होत असेल किंवा अनेक प्रकारचे पदार्थ हे बनवले जात असतील, श्रावण मासात गौरी गणपती तसेच इतर व्रतवैकल्य सुरू होतात. त्यामुळे आषाढ अमावस्येच्या दिवशी किंवा श्रावण महिना सुरू होण्याआधी संपूर्ण गॅसोटा म्हणा किंवा त्याखालची कप्पे ही पूर्ण स्वच्छ करून घ्यावीत, कारण आपला नाही म्हटलं तरी इकडे तिकडे हात हा लागलेलाच असतो. कारण श्रावण मासात अनेक प्रकारचे व्रत आपण करत असतो. हा संपूर्ण महिना आपण पाळत असतो. या महिन्यात नॉनव्हेज पूर्णपणे बंद हे आपण केलेलं असतं. त्यामुळे संपूर्ण किचन ओटा असेल, शेगडी असेल ती स्वच्छ करून घ्यावी. त्याचबरोबर संपूर्ण घराची आपण जाळं जळमटं काढून घ्यावीत. ज्या काही तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतील त्या घराबाहेर काढून घ्याव्यात.
कारण पुन्हा संपूर्ण महिना अशी कामं करायला आपल्याला नंतर वेळ मिळत नाही. कारण या महिन्यात सणांची रेलचेल असते. नागपंचमी असेल, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी किंवा आपले श्रावणी सोमवारचे व्रत असेल. श्रावण महिन्यात कोणी सत्यनारायण देखील करत असतं, मंगळागौर असते. श्रावण सोमवारचे व्रत तर अनेक जण श्रद्धेने करताना आपल्याला आढळतात. अशा अनेक प्रकारच्या पूजा असल्या कारणाने आपल्या घराची साफसफाई आधीच आपण करून घ्यायला हवी. या सर्व साफसफाईच्या गोष्टी आषाढ अमावस्येला म्हणजे श्रावण सुरू होण्याआधी आपण एक दिवस आधी करून घ्यायच्यात आणि संपूर्ण साफसफाई झाल्यावर घरात गोमूत्र किंवा पवित्र गंगाजल शिंपडावे, कारण महादेवांना गंगाजल अतिशय प्रिय आहे. तुमच्याकडे जर ते नसेल तर श्रावण महिना सुरू होण्याआधी नक्की ते घरात आणून ठेवा, कारण या महिन्यात त्याचा खूप उपयोग हा आपल्याला होत असतो. हे सुरुवातीला घरामध्ये आपण शिंपडायचं आहे. त्यानंतर तुम्ही सोमवारी जेव्हा अभिषेक कराल त्यावेळेला गंगाजलानेही आपण शिवलिंगावर ते टाकायचं आहे. हे सुरुवातीला घरामध्ये शिंपडावं आणि त्यानंतर सोमवारी अभिषेक करताना गंगाजलाचाही वापर आपण करावा. शिवलिंगावर गंगाजल टाकावे किंवा रोजच्या देवपूजेमध्येही तुम्ही गंगाजलाचा वापर हा करू शकता. गंगाजल म्हणजे काय, तर गंगेचं पाणी पवित्र, शुद्ध आणि एखाद्या बॉटलमध्ये ते आपण भरून आणायचे असते. तुम्ही एखाद्या तीर्थक्षेत्री गेला असाल तिथूनही तुम्ही ते आणू शकतात किंवा तुम्हाला जर विकत आणू शकता किंवा हल्ली विकतही ते आपल्याला बाजारात सहज उपलब्ध होत असतं, तेही तुम्ही आणू शकता. पहिल्या दिवशी किंवा दर श्रावण सोमवारी हे गंगाजल शिंपडावे, यामुळे घराची शुद्धी होते. या महिन्यात अनेक प्रकारचे उपवास आपण करत असतो, त्यामुळे घरातील ज्या काही बरण्या असतील किंवा डबे असतील तेही आपण स्वच्छ करून घ्यावेत, कारण उपवास म्हटला की आपण फराळाचे पदार्थ हे करत असतो. त्यामध्ये मीठ असेल, साबुदाणा असेल, शेंगदाणे, गूळ अशा अनेक प्रकारच्या पदार्थांचा वापर आपण करत असतो. त्यामुळे श्रावणाला सुरुवात होण्याआधी हे सर्व डबे स्वच्छ करून मग मिठाची एक वेगळी बरणी आपण शक्यतो करावी. मीठ हे काचेच्या बरणीतच आपण ठेवावं, कारण आता महिनाभर उपवास हे असतील, त्यामुळे वेगळी काचेची स्वच्छ बरणी ही करावी व त्यात उपवासाचे मीठ आपण आणून नवीन भरावं. तुम्ही सेंधव मिठाचाही जर वापर करत असाल तर तेही तुम्ही भरू शकता, जेणेकरून आपले हात त्या बरणीला लागणार नाहीत. हा व्रतवैकल्यांचा महिना असल्याने एक बरणी वेगळीच आपण ती ठेवायची आहे आणि हेच मीठ उपवासाच्या पदार्थांमध्ये आपण वापरावे. त्याचप्रमाणे shravan mass सुरू होण्याआधी घरातील फ्रीज असेल त्याची पण आपण डीप क्लिनिंग करून घ्यावी, कारण नॉनव्हेज म्हटलं की थोडंफार जरी ते असलं की आपण ते फ्रीजमध्ये ठेवतो, त्यामुळे इकडे तिकडे त्याचा हातही लागलेला असतो आणि वारंवार आपण काही फ्रीज हा साफ करत नसतो. पण श्रावण महिन्याच्या उपवासाला लागणारे साहित्य आपण फ्रीजमध्ये ठेवतो. त्यामुळे महिनाभर मग बाकी काही करण्याची तुम्हाला आवश्यकताही राहणार नाही. कारण श्रावण महिना सुरू झाला की मग उपवास, व्रत यातच सर्व वेळ आपला हा व्यतीत होत असतो. त्याचबरोबर एक्स्ट्रा बरण्या असतील तर त्यामध्ये तुम्ही शेंगदाणे, साबुदाणे किंवा अशा काही गोष्टी भाजून देखील तुम्ही ठेवू शकतात किंवा राजगिरा, शेंगदाण्याचे लाडू, चिक्की असे पदार्थही बनवून ठेवू शकतात. अशा प्रकारे जर तयारी करून ठेवली तर ऐन वेळेला आपली घाई गडबड होणार नाही. कारण यंदा श्रावण महिन्याची सुरुवात ही सोमवारीच झालेली आहे आणि त्याच दिवशी पहिला श्रावण सोमवार असल्याने पूजेची घाई, घरातील साफसफाई, त्यातल्या त्यात फराळाची घाई, म्हणून मग अशा आधीच काही गोष्टींची जर आपण पूर्वतयारी करून ठेवली तर मग बरं पडतं जरा. जे काही उपवासाला तुम्ही खात असाल ते आधीच तुम्ही घरामध्ये आणून ठेवावं आणि ते स्वच्छ करून देखील आपण ठेवावं. तसेच या महिन्यात अनेक प्रकारच्या पूजा आपण करत असतो. त्या पूजेसाठी लागणारं साहित्य जसं की महादेवांच्या पूजेसाठी चंदन, भस्म, कापूर, धूप, पांढरं वस्त्र, कारण ही जी पूजा असते श्रावण सोमवाराची, कारण ही जी पूजा असते ही पांढरं वस्त्र घालून जर केली, पांढऱ्या वस्त्रावर ही पूजा जर तुम्ही घरी मांडत असाल तर ती मांडावी. या सर्व वस्तू आधीच आपण आणून ठेवाव्यात. विशेष करून महादेवांची पूजा पांढऱ्या रंगाच्या वस्त्रानेच करावी, कारण महादेवांना पांढरा रंग अतिशय प्रिय आहे. पांढरे वस्त्र परिधान करून केलेली पूजा महादेवांना आवडते. त्यामुळे श्रावण सोमवारी शक्य तेवढे पांढरे कपडे आपण घालावेत. महिलांनी पांढऱ्या रंगाची साडी आवर्जून नेसावी. शक्य तेवढे महिलांनी या दिवसामध्ये काळे कपडे परिधान करू नयेत आणि शक्य झाल्यास पूर्ण श्रावण महिना शिवलिंगावर पाणी अर्पण करावं किंवा गंगाजलाचाही अभिषेक केला तरीही चालेल. असे केल्याने तुमचा संपूर्ण श्रावण महिना सुखाचा तसेच भक्तिपूर्वक जाईल. त्याचबरोबर आपण महिला अनेक सणवार आले की हातात बांगड्या हे परिधान करत असतो, तर यावेळी हिरव्या रंगाच्या बांगड्यांचा नक्कीच आपण वापर हा करायचा आहे, कारण हिरव्या रंगाचं आणि श्रावण मासाचं विशेष नातं आहे. श्रावण महिना सुरू झाला की सर्वत्र हिरवागार असा आल्हाददायक वातावरण तयार झालेलं असतं, निसर्ग बहरून निघतो आणि बांगड्या हा महिलांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. आपण सोमवारचे व्रत हे पतीच्या दीर्घायुष्यासाठी करत असतो. सुखी संसारासाठी, मुलाबाळांसाठी शिवलिंगाची सोमवारी पूजा ही आपण करत असतो. यावेळी सुवासिनींच्या हातामध्ये बांगड्या असणं गरजेचं आहे. त्यामुळे हिरव्या रंगाच्या बांगड्या परिधान आपण नक्कीच कराव्यात, कारण हिरवा रंग निसर्गाशी संबंधित आहे. श्रावण महिन्यात देवाधिदेव महादेव व माता पार्वती यांची पूजाही केली जाते. त्यामुळे सौभाग्याचे वाण हे आपण माता पार्वतीलाही अर्पण करावं किंवा इतर गरजूंना तुम्ही दानही करू शकता. त्यामुळे माता पार्वतीचा आशीर्वाद नक्कीच आपल्याला प्राप्त होईल आणि तुम्हाला अखंड सौभाग्य हे मिळेल. ज्या ठिकाणी गरजू गरीब महिला असतील त्यांना हिरव्या रंगाच्या बांगड्या, टिकली तसेच सौभाग्याचं सामानही तुम्ही दान करू शकता, तर ते तुमच्यासाठी चांगलं राहील. त्याचबरोबर महादेवांच्या पूजेसोबत माता पार्वतीची पूजाही करायची आहे आणि हे सौभाग्याचं वाण आपण निश्चितच अर्पण हे करायचं आहे. या श्रावण मासामध्ये हिरव्या बांगड्या, पांढरी साडी, त्याचबरोबर गंगाजल तसेच रुद्राक्षाची माळ ही तुम्ही खरेदी करू शकता. रुद्राक्षाच्या माळेने मंत्र जप केल्यास ते अतिशय पुण्यकारक मानले जाते. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपण रुद्राक्षाच्या माळेने करावा. याने महादेवांचे निश्चितच तुमच्यावर कृपादृष्टीही होईल. एक सुद्धा रुद्राक्ष तुम्ही गळ्यात धारण करू शकता. आपल्या मुलांच्याही गळ्यात हा रुद्राक्ष तुम्ही घालू शकतात. या महिन्यात कोणत्याही प्रकारचे वादविवाद, भांडणं करू नये. आपलं आचरण चांगलं ठेवावं. हा महिना आनंदाचा महिना आहे आणि हा महिना अतिशय पवित्र मानला जातो. या महिन्यात देवाधिदेव महादेव व माता पार्वतींचे जेवढे जास्त होईल तेवढे ध्यान करा. नामस्मरण, जप, ध्यान धारणेचा हा संपूर्ण महिना व्यतीत केल्याने त्याचे पुण्यफळ आपल्याला नक्कीच प्राप्त होतात. तसेच झेपेल तेवढे दानही करा. अशा कृतीने केलेल्या सेवेने, पूजेने, त्याचप्रमाणे व्रताने अधिक चांगलं पुण्यफळ महादेव तुम्हाला नक्कीच प्रदान करतील, यात काही शंकाच नाही. तर मैत्रिणींनो, जेवढे शक्य आहे तेवढे आपल्या परीने मनोभावे सर्व गोष्टी करण्याचा प्रयत्न निश्चितच करावा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.